हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना ससा टोपी कशी शिवायची ते मी सांगणार आहे. तर मागच्या एक दोन वेळेस मी सांगितली होती, पण माझंसुद्धा माप म्हणजे बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की परफेक्ट माप नव्हतं, ती टोपी बरोबर बसली नाही. त्याच्यामुळे आज मी तुम्हाला अगदी परफेक्ट आणि स्टेप बाय स्टेप सांगते की ससा टोपी कशी शिवायची. तर ही टोपी साधारणतः तुम्ही तीन महिन्यापासून ते एक वर्षाच्या बाळाला वापरू शकता एवढी आहे. एक वर्ष ते तुम्ही अठरा महिन्यापर्यंत यूज केली तरी पण चालतंय. तर त्यासाठी बघा इथं मी हा एक कपडा सरळ पट्टी कट करून घेतली. तिला मी पहिल्यांदा अशी इथून मधून अशी फोल्ड केली, हे बघा. आणि त्याच्यानंतर अजून एकदा आपण फोल्ड करूया. आता हे चार फोल्ड झाले बघा, हे वरचे दोन फोल्ड आणि हे वरचे दोन फोल्ड, असे म्हणजे चार फोल्ड झालेलं आहे. तर सगळ्यात पहिला आपण ह्याची उंची बघूया, आपल्याला किती उंची पाहिजे. तर बाळाचा तुम्ही वरतून मानेपर्यंत उंची मोजू शकता, पण शक्यतो सगळ्या बाळांची सेम उंची असते, ती म्हणजे नऊ इंच. तर आता हे थोडासा कपडा जास्त होतोय तर मी इथं थोडासा लेवलमध्ये कट करून घेते. तर आता मी ह्याला असं फोल्ड करते. तर आता हा कपडा बरोबर झालेला आहे. त्यानंतर आता मी त्याची उंची टाकते बघा. ही उंची मी घेणार आहे नऊ इंच बरोबर. हे बघा नऊ इंच म्हणजे आपली तयार टोपी होईल आठ इंचाची. त्यानंतर असं सुद्धा आपल्याला नऊ इंचच घ्यायचं आहे, किंवा तुम्ही साडेआठ इंच घेतलं तरीही चालेल. तर मी इथं ना नऊ इंच ठेवत आहे, साडेआठच घेऊया, म्हणजे आपलं साडेसात तयार उंची राहील बाळाच्या डोक्याची. तर हे बघा साडे थोडंसं पुढे घेते मी इथं आणि इकडच्या साईडनं, म्हणजे दोन्ही साईडने मी सेम थोडंसं कट करते, म्हणजे लेवलमध्ये होईल. त्यानंतर आता आपण मापं टाकूया. तर आता बघा आता ह्याची झालेली आहे नऊ, जेवढी घेतली तेवढी, आणि ह्याची सुद्धा आपण इथं साडेआठ एवढी ठेवलेली आहे. ठीक आहे. तर आता हे चार फोल्ड आहे आणि बाळ आपलं आहे जवळजवळ नऊ महिन्याचं, म्हणजे त्याला मागे पुढेही झाली पाहिजे अशी. तर आता ह्या कॉर्नरवरती ठेवायची आपल्याला पट्टी. इथून आपल्याला साडेतीन इंच किंवा तुम्ही इथं चार इंचावरती मार्किंग करू शकता. चार इंचावरती करा. मागच्या वेळी मी साडेतीन ठेवलं होतं तर ती टोपी थोडी टाळू उघडी राहत होती. तर टाळू उघडी राहते कशामुळे, इथलं जे मार्जिन आहे ते कमी पडतं, त्याच्यामुळे इथून एवढी टाळू उघडी राहते. कधी कधी बाळाचं डोकं कोणत्या कोणत्या मोठं असतं, कोणत्या बाळाचं डोकं छोटं असतं, तर त्या हिशोबाने. तर इथं मी चार इंचावरती मार्किंग करते. त्यानंतर बघा इकडच्या साईडने सुद्धा मी चार इंचावरती मार्किंग करते आणि इथून आपल्याला मार्किंग करायचं आहे तीन इंचावरती. त्यानंतर इकडच्या साईडनं आपल्याला करायचं आहे दोन इंच आणि इकडच्या साईडनं करायचं आहे दोन इंच. ठीक आहे. तर आता हे मार्किंग आपली तयार झाली. आता हे मार्किंग आपण ड्रॉ करूया. हे बघा अशा व्यवस्थित मी इथं ड्रॉ करून घेते.
तर हे ड्रॉ केल्यानंतर ना हे असं काय दिसतंय, असा यू शेप आला पाहिजे, थोडक्यात त्याचा असा यू शेप आला पाहिजे. हे बघा याचा बरोबर यू शेप येतोय. आता हे डायरेक्ट कट करायचं नाही, इथून तुम्ही डायरेक्ट कट केलं तरी खालचा पन्ना पण कट होईल, त्यामुळे आधी ओपन करून घेऊया. ओपन करून आता मी इकडचा हा जो पार्ट आहे ना तो कट करते. जसं मार्किंग केलंय ना सेम तसंच आपण इथं कट करून घेऊया. तर आता हे कट झालं बघा. आता हे कट झाल्याच्या नंतर सर्वात पहिला आपण हा जो मधला पट पार्ट आहे ना तो आपला कट झाला, तर त्याला आपण मधून असं कट करूया, म्हणजे दोन आपल्या स्ट्रीप कट होतील जे आपल्याला बांधण्यासाठी लागणार आहेत नाड्या त्या. आता हिला पहिल्यांदा एक फोल्ड करूया, त्यानंतर इकडनं दुसरा फोल्ड करूया आणि त्याच्यानंतर हे याच्यावरती तिसरा फोल्ड येईल, आपला अशी आपल्या पट्ट्या तयार होतील. तर इथं मी ही पट्टी तयार करून घेते. हे बघा ही पट्टी तर तयार झाली. आता ह्याची सुद्धा आपण दुसऱ्याची पट्टी तयार करूया. ससा टोपीमध्ये आपल्याला वेगळी अशी पट्टी तयार करावी लागत नाही. तर हे बघा आता माझ्या इथं दोन्ही पट्ट्या कट करून झालेल्या आहेत. सेम मार्जिन म्हणजे सेम लांबीच्या इथं मी दोन्ही पट्ट्या इथं कट करून घेतल्या. आता आपला हा जो बाट आहे ना तो आपण घेऊया. आता हा सरळ आहे तर आपल्याला ह्याला उलटा करायचा आहे. ते खालचा पण ना तुम्ही अस्तर पण वापरू शकता, पण मी इथं दोन्ही मेन फॅब्रिकच यूज केलंय. तर आपल्याला हे फक्त उलटं करायचं आहे, कारण आपल्याला आता हे स्टिच करायचं आहे ना त्यासाठी. हे बघा असं मी इथं उलटं करून घेतलं. तर आता इथून ह्या कोपऱ्यापासून मी शिलाई करायला चालू करते. तर इथपर्यंत आल्यानंतर बघा आता मी हे कपडा फिरवून घेतला इथं. आता आपण ही जी एक दोर आहे ना ते आपण आतमध्ये टाकूया. आतमध्ये टाकायची म्हणजे ही कडेला आली पाहिजे, इकडच्या ह्या कोणाला इथं आली पाहिजे, जे आपलं बांधताना येतं ना तिथे, पण शिलाईच्या खाली नाही आली पाहिजे दोरी, लक्षात ठेवायचं. तर दोऱ्या तिथं मी दोन तीन लॉक करते म्हणजे दोरी लवकर तुटणार नाही. आता मी सुई आतमध्ये ठेवली आणि कपडा फिरवते. आता जसा आपला हा व्ही शेप आहे ना तसा आपल्याला व्ही शेपला शिलाई देऊन घ्यायची. सॉरी व्ही म्हणजे यू शेपमध्ये आपण जे कट झालंय ना ते. बघा इथं पण मी कडेपर्यंत आल्यानंतर सुई आतमध्ये ठेवली आणि कपडा फिरवला. आता ही दुसरी स्ट्रीप आहे ना आपली, ती दुसरी पट्टी आपण इथं लावून ठेवूया आतमध्ये, बरोबर आतमध्ये टक करून घ्यायची.
हे बघा अशी. आता मी इथं पण दोन तीन लॉक करते, म्हणजे सुई आपली जी पट्टी आहे ना दोरी ती लवकर निघणार नाही बाळाची. आता इथून मी आता हे कपडा फिरवून ही शिलाई कडेपर्यंत करणार. तर आता मी इथं हे कट करून घेतले. तर आता जो जास्तीचा कपडा ना तो कट करूया, कारण आपल्याला पलटी करायचा आहे ना, तर मग तो जाड नाही दिसलं पाहिजे त्यासाठी. हा आतला मेन म्हणजे आतला कपडा आपल्याला जास्त कट करायचा आहे कडेपर्यंत. हा जर जास्त कपडा कट नाही झाला ना तर इथे खूप फुगल्यासारखं दिसतं त्यासाठी. आता सेम इकडच्या साईडनं पण थोडा वर खाली आहे ना तर तो पण मी कट करते. आता आपल्याला कट द्यायचे आहेत, पण कट फक्त या मधल्या यू शेपलाच द्यायचे, दुसरीकडे नाही दिले तरी चालतंय. हा जो यू शेप आपला आलाय ना तिथे फक्त कट देऊन घ्यायचे, म्हणजे पलटी करताना ते इझिली पलटी होईल त्यासाठी. तर आता हे झालंय. आता डायरेक्ट इथून आपण ओपन ठेवलंय ना त्यातून या दोन दोऱ्या पकडायच्या आहेत आणि बाहेर ओढायच्या आहेत. हे बघा हे असं तयार होईल मग आपलं. आता काय पण घ्या तुम्ही कशाच्या पण मदतीने हे जे आहे ना कोणे ते कोणे काढून घेऊया. हे बघा हा कोणा मी इथं बरोबर काढून घेतला. तर इथं कपडा जास्त राहिला नाही तर जाड येते. बघा इथं पण थोडंसं जाड आलेलं आहे, त्यामुळे कपडा लेवलमध्ये कट करून घ्यायचा. तर इकडचं पण मी हे बघा असं तयार करून घेतलं दोन्ही कोणे. तर आता हे आपलं असं तयार झालंय. तर आता काय करायचं, पहिल्यांदा आपल्याला इथून हे आतमध्ये दोन्ही कपडे फोल्ड करायचे आहेत असं आतमध्ये, आणि इथून आपण ही शिलाई करून घेऊया, म्हणजे पॅक करून घेऊ. तर आता इथे बघा, आता आपल्या इथे इस्त्री केलं ना तुम्ही तर अजून छान फिनिशिंग येईल. हे जर इस्त्री थोडंसं करून घेतलं तर बरोबर असं करून लेवलमध्ये इस्त्री करून घ्यायचं, किंवा डायरेक्ट आता आपण हे बघा मी असं घेतलंय, माझ्याकडे तोंड घेतलं याचं. आता हे डायरेक्ट आपण हे असं याच्यावरती ठेवून घेणार आहे. तुम्ही सरळ बाजूने असं घेतलं ना तरी चालतंय, सरळ बाजूने असेल तर जास्त चांगलं राहील. हे बघा आता ही पट्टी आहे ना आपली, ही आपली टाळूच्या इथे येणार आहे. आता एवढी आपली टाळू राहणार आहे, तर टाळू उघडी राहू नये त्यासाठी तुम्ही अजून इथं वाटलंच तर अर्धा इंच वाढवून घेतलं ना तरी पण चालतं इथपर्यंत. तर हे बघा आता मी तर हे बघा आता हे असं करून घेतलं. आता आपण याला शिलाई करून घेऊया. तर हे असं नीट पकडायचं आहे आणि इथून आपल्याला कोण्यापासून शिलाई द्यायला चालू करायचं आहे. पहिल्यांदा लॉक करायचं, त्यानंतर मग दोन्ही कपडे व्यवस्थित पकडायचे आणि मग शिलाई द्यायची.
त्यानंतर ह्या साईडला पण आपण शिलाई देऊया. आता हे जे आपण उंची ठेवली ना ती तुम्ही थोडी कमी पण घेऊ शकता, जर तुमच्या बाळाचं डोकं छोटंसं असेल ना तर. आता हे सरळ करून घेऊया टोपी, मग अशी सरळ होईल. आणि आता हे जे कोने आहेत ना सस्याचे आपले, तर ते कोने आपण काढूया बाहेर. तर बघा इथे थोडंसं जाड येतंय, तर हा कोना थोडासा आपण कट करूया, म्हणजे आपला कोना बाहेर निघेल. हे बघा, आता सेम इकडचाही कोना सेम त्याच पद्धतीने ते काढून घ्यायचा कोनाबरोबर. तर इकडचा पण मी थोडासा कोना कट करते, म्हणजे तो बाहेर निघेल बरोबर. तर हे बघा, तरी आपली अशी ससा टोपी इथं तयार झाली. आता ही जी उंची आपण ठेवली ती तुम्ही डोक्याची मोजून घेतलीत ना तरी पण चालेल. आणि हे जी आपण इथं साडेचार ठेवली होती टाळूची उंची, तर ती पण तुम्ही तुमच्या बाळाचं डोकं कसं आहे ना त्यानुसार, आता डोकं मोठं असेल तर इथपर्यंत अजून वाढवू शकता, पुढे चार साडेचारपर्यंत तुम्ही घेऊ शकता असं गोलाईमध्ये. तरी अशी आपली बाळ ससा टोपी तयार होते आणि घातल्यानंतर ही बाळाचे कान असे दिसतात. तर छान सुंदर अशी बसते टोपी. तर तुम्हाला कसं वाटलं याचं कटिंग आणि स्टिचिंग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. वरतून तुम्हाला अजून एक दाब शिलाई द्यायची असेल इकडनं तर तुम्ही दाब शिलाई देऊ शकता, मी इथं दाब शिलाई नाही देणार आहे. तर कसं वाटलं कटिंग आणि स्टिचिंग कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.